नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ता, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दल एक आश्चर्यजनक बातमी आलेली आहे आणि त्या बातमीबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. तर सरकारकडे मागणीसुद्धा याबद्दलची करण्यात आलेली आहे. तर कोणती ती धक्कादायक जी बातमी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आश्चर्यजनक अशी बातमी आहे आणि तसेच सरकारकडे कोणती मागणी केली आहे या सर्वबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगायची होती की जे घंटीचं आयकन आहे त्याला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवर प्रेस करून जे ऑल नोटिफिकेशन असते त्याला प्रेस करून घ्या, म्हणजे की माझे जे नवीन नवीन व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील लवकरात लवकर आणि त्याची नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, नुकत्याच आदितीताई तटकरे या महिला व बाल विकास मंत्री झालेले आहेत आणि त्यांनी कारभार आपल्या हाती घेतल्यानंतर ताबडतोब लाडक्या बहिणींसाठीचे निर्णय घेतलेले आहेत. तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठीचे, आशा कार्यकर्ता यांच्यासाठीचे सर्व निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि त्याचनुसार त्यांनी पटापट पटापट योजनासुद्धा आता राबवण्यात सुरुवात केली आहे. म्हणजे तुमचे जे योजनेचे पैसे आहेत ते सुद्धा त्यांनी टाकण्यास सुरुवात केलेली आहे. आता बघा, मानधन जे राहिलेलं होतं 2 महिन्याचं अशा अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांचं, तर ते सुद्धा नोव्हेंबर महिन्यात त्यांनी रिलीज केलं आणि 2 महिन्याचे जो पगार त्यांचा बाकी राहिलेला होता तो सुद्धा त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये टाकला आहे आणि जे प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा त्यांनी टाकलेला आहे. आता तसंच डिसेंबरचं जे मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा सरकारनं रिलीज केला आहे, मंजुरी दिलेली आहे. ते 163 कोटी रुपये 43 लाख असे ते मंजूर झालेले पैसे आहेत आणि लवकरच आता तुमच्या खात्यामध्ये, काहींच्या खात्यामध्ये ते पडलेसुद्धा असतील आणि काहींना आता लवकरच ते मिळणार आहेत. कारण की आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारीच एक बैठक घेतली होती आणि त्यामध्ये सांगितलं होतं की सर्व योजनांचे जे पैसे आहेत आणि जे लाभ आहेत ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावे, त्यामध्ये दिरंगाई करण्याचे काम नाही आहे, लवकरात लवकर त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावे असे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर आता जे प्रोत्साहन भत्ता आणि मानधन आहे याबद्दलसुद्धा आता आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर आम्ही दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे टाकणार आहोत. जसं की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांचे जे पैसे आहेत, यांचे जे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा आता रेग्युलरली दर महिन्याला त्यांच्या खात्यात येणार आहे. पहिले थोडा पैसा अटकत होता, म्हणजे की त्यांना वेळेवर वेतन होत नव्हतं आणि टाईमनुसार त्यांचा प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना मिळत नव्हता, परंतु आता लवकरातच त्यांना जो वेतन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे हा दर महिन्याचा त्यांच्या खात्यामध्ये त्यांना टाकण्यात येणार आहे, लवकरात लवकर त्यांना पाठवण्यात येणार आहे. तर अशातच आता त्यांच्या पेन्शनबद्दलची आणि ग्रॅज्युएटीबद्दलची जी बातमी आहे किंवा जी माहिती आहे ते समोर येत आहे की आता ग्रॅज्युएटीसुद्धा त्यांना लागू होणार आहे. गुजरात सरकारमध्ये गुजरात हायकोर्टनं जो निर्णय दिलेला आहे, तर गुजरातमध्ये ग्रॅज्युटी लागू चालू झालेली आहे. त्याचबरोबर कर्नाटक राज्यातसुद्धा ग्रॅज्युटी चालू झालेली आहे. म्हणजे दोन राज्यामध्ये ग्रॅज्युटी हा चालू करण्यात आलेला आहे सरकारने, परंतु आता आपल्या राज्यामध्ये केव्हा होणार यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु लवकरच होणार आहे, कारण की यासाठी आता धरणे आंदोलन सुरू करणार आहेत अंगणवाडी जे संघटक आहेत ते. तर विविध संघटना अंगणवाडीचे हे यासाठी जे धरणे आंदोलन करणं चालू केलेलं आहे त्यांनी. आता 3 तारखेचा अल्टिमेटम दिलं तर 3 तारखेपासून जे विविध ठिकाणी जे धरणे आंदोलन आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे ते करणार आहेत. म्हणजे असं समजा की त्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत ते असे धरणे आंदोलन सुरूच ठेवणार आहेत असं वाटत आहे. आता प्रोत्साहन भत्त्याचं बोलायचं म्हटलं तर तुम्हाला आता 3 प्रकारचा प्रोत्साहन भत्ता नवीन वर्षामधून मिळणार आहे. आता सर्वात आधीचा तो प्रोत्साहन भत्ता तुमचा असतो की जो की तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जे कार्य करता, 100% काम केलं किंवा मग 80%च्या वर जर तुम्ही काम केलं अंगणवाडीचं ते डेटा तुम्हाला अपलोड करावा लागतो आणि त्याबद्दलचा तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता तो सुद्धा मिळत असतो. तर तो प्रोत्साहन भत्ता तर मिळणारच आहे. त्याचबरोबर आता जे मातृवंदना योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना याचे कामसुद्धा 1 एप्रिलपासून तुमच्याकडे आलेलं आहे. लवकरच ते काम आता तुम्हाला तो डेटा जो आहे गर्भधारणा महिलांचा किंवा मुलांचा जन्म देणाऱ्या महिलांचा डेटा तुम्हाला आता त्या मातृवंदना योजनेमध्ये फीड करायचा आहे आणि तो अपडेट करायचा आहे. म्हणजे काय की आता आरोग्य सेवेकडून ही योजना तुमच्याकडे आता सरकारने पाठवलेली आहे. म्हणजे आरोग्य सेविका म्हणजे आशा कार्यकर्ता यासुद्धा आता या योजनेचे फॉर्म भरत आहेत सध्या तरी, परंतु 1 एप्रिल 2025 पासून आता हे काम अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना सोपवण्यात आलेलं आहे आणि 1 एप्रिलपासून तुम्हाला ते आता करायचं आहे आणि त्याबद्दलचा सरकार तुम्हाला मोबदलासुद्धा देणार आहे, प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे आता हे 2 प्रकारचे प्रोत्साहन भत्ता झाला आणि तिसरा प्रोत्साहन भत्ता जो तुम्हाला मिळायचा बाकी आहे आणि तेच महत्त्वाचं आणि त्याच्यावरच आपला हा व्हिडिओ आजचा आहे. तर तो प्रोत्साहन भत्ता आहे की लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म तुम्ही भरलेले होते त्याबद्दल सरकारने तुम्हाला 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे देऊ केले होते, परंतु त्याबद्दलचा अजूनही तुम्हाला मोबदला किंवा तो प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे आणि त्याचबद्दलची आजची ही माझी बातमी आहे किंवा मग माझा हा व्हिडिओ आहे. तर पहा, विधानसभा चुनावाच्या अगोदरच लाडकी बहीण योजना आणि त्याचबरोबर 3 गॅस सिलेंडर फ्री योजना ही सरकारने आणलेली योजना आहे. त्यामध्ये महिलांना 1500 रुपये प्रति महिना लाडकी बहीण योजनेचे मानधन मिळत असायचे आणि त्यानंतर जे गॅस सिलेंडर आहेत त्यामध्ये 3 वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे फ्रीमध्ये सरकार देणार आहे. तर याबद्दलच्या हे योजना आहेत आणि याचे जे फॉर्म आहेत लाडकी बहीण योजनेचे, हे फॉर्म भरण्याचे काम जे काही सेतू संचालक आहेत यांनासुद्धा देण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांनासुद्धा याचे फॉर्म भरण्याचे कार्य दिले होते. त्याबद्दल त्यांना 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने कबूल केले होते, परंतु आता विधानसभा निवडणुका झाल्या, सर्व झालं, तरीही त्यांना आता याची प्रतीक्षा आहे आणि सरकारने त्यांचे जे प्रोत्साहन भत्ता आहे 50 रुपयाप्रमाणे तो त्यांना अजूनही दिलेला नाही आहे. त्यामुळे आता सेतू संचालक आणि अंगणवाडी ताई यांच्यात खूप मोठी नाराजगी आता व्यक्त होत आहे, कारण की त्यांचे पैसे अजूनही मिळाले नाही. आता विधानसभा निवडणुका होऊन सर्व झालेले आहे तरी लाडकी बहीणचे पैसेसुद्धा आलेले आहेत. आता या महिन्यात लाडक्या बहीण योजनेचे जे 1500 रुपये आहे त्याप्रमाणे पैसेसुद्धा त्यांना मिळालेले आहेत, परंतु प्रोत्साहन भत्त्याबद्दल अजूनही सरकारनं काही निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही निर्णय घेतला असेल तरी अंमलबजावणी सुरू झालेली नाही आहे. म्हणजे 1500 रुपये जे 50 रुपये प्रतिप्रमाणे प्रति फॉर्मप्रमाणे पैसे आहेत, प्रोत्साहन भत्ता आहे तो सेतू संचालकांना सुद्धा मिळालेला नाही आहे. लाडक्या बहीणची योजनेचे जे 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे प्रोत्साहन भत्ता आहे तो केवळ अंगणवाडी सेविकाताईच नाही तर सेतू संचालकांना सुद्धा मिळालेला नाही आहे आणि याबद्दल दोघांचीही नाराजगी यामध्ये दिसून येत आहे. तर हे खूप मोठी बातमी आहे, कारण की आश्चर्यजनक बातमी आहे, कारण की आतापर्यंत आपल्याला माहीत होतं की फक्त अंगणवाडी सेविकाताईच याबद्दल या प्रोत्साहन भत्त्याबाबत नाराज आहेत का, परंतु नाही, सेतू संचालकांचे सुद्धा 50 रुपयेप्रमाणे त्यांनी प्रोत्साहन भत्ता दिलेला नाही, यावरून दिसून येत आहे. तर ही बघा, हीच ती न्यूज आहे जे एका हिंदी वृत्तपत्रात झळकलेली आहे आणि यामध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता, अंगणवाडी सेविका और सेतू संचालक प्रतीक्षा में, म्हणजे यांना अजूनही प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. तर अशा प्रकारे त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याची ते वाट बघत आहेत. तर सरकारने लवकरात लवकर त्यांना त्यांचा प्रोत्साहन भत्ता हा देण्यात यावा, याकडे मागणी सर्वत्र होत आहे. आणि अदितीताई तटकरे यांनी स्वतः यावर काही अंमलबजावणी करावी किंवा आदेश द्यावे किंवा मग त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे याचा निर्णय काढून त्यांचा प्रोत्साहन भत्ता सेतू संचालक आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये तो टाकण्यात यावा. तर हीच एक आश्चर्यजनक बाब होती की आतापर्यंत आपण समजत होतो की फक्त अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचाच प्रोत्साहन भत्ता जो 50 रुपयाप्रमाणे आहे तो बाकी राहिलेला आहे, परंतु सेतू संचालकांचे सुद्धा जे 50 रुपयाप्रमाणे प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा बाकी राहिलेला, अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे शासनाकडून. पण लवकरात लवकर आता तो मिळणार आहे असं आशा आहे, कारण की अदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की सर्वांना आम्ही त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांना देणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.